रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आमच्या आदित्यच्या घरामध्ये 4 आय म्हणजे बिल्डिंग नंबर 4 आणि विंग I ह्या बिल्डिंगचं नाव असल्यामुळं आमच्या ह्या बोंबे माऊलींचा आमच्या पूजेच्या दिवशीच काहीतरी माऊलीच्या कृपेनं, आशीर्वादानं त्यांना आमच्या आईचा मान आहे तो द्यायचा आहे. पण त्यांच्या कामामध्ये राहून गेलं, काही हरकत नाही. पण आमच्या मामींच्या आणि आमच्या दीपाली माऊलींच्या समवेत हा त्यांचा सन्मान आहे. खूप छान माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. असंच आमच्या आईचं प्रेम आमच्यावर सतत राहावं, आशीर्वाद राहावा. ही एक आपल्या प्रेरणाची भेट आहे आईच्या नात्यानं. मामी, हात लावा की.
माझ्या हातात नाही. नाही, मी तुम्ही हात लावा की, मी ते धरते की.
हे विठ्ठला मायबाप पकडा.
कुणीकडे जाऊ मी?
या या.
कुणीकडे थांब, मला दिसू द्या ते.
हा, राणी, हात घे. हा, रामकृष्ण हरी.
दिसायला.
आपलं ह्या गोकुळमध्ये जेवढ्या आपल्या वयस्कर आमच्या माता आहेत, त्या आपल्या आईच्या नात्यानं आम्ही त्यांना आपल्या मुलाच्या
गाण्या जरा पुढं आलीस तर दिसतील तू.
वास्तुशांतीच्या निमित्तानं कुठंतरी आपल्या एक मायेचा आधार असावा, प्रेम असावं. तसे हे आमच्या गोकुळ परिवारातल्या गोकुळ त्यांच्या दुधाची डेअरी आहे, ह्यांना प्रत्येक जण भेटतो, कारण गोकुळ दूध आणि दूध डेअरीमध्ये सगळं साहित्य. असंच मला तुझा आशीर्वाद मिळाला माऊली. पण रामकृष्ण हरी. बस, बस, बस. आता मला बरं वाटलं. आपल्या या ह्याच्यामध्ये तीन चार जणी होत्या अशा.
ते तुम्ही तिघीच राहिलेला ना?
हा, मला माहित नव्हतं सहावारी आणि नऊवारी, मला हे माहित नव्हतं ना. तर मी आपल्या सहावारी आणल्या, पण मला होती येळगावची आई एक आजी, पण आणखी कोण होती? संतोषची फणसे.
बस. हा, बस.
चालतंय, रामकृष्ण हरी.
करू का?